दोन गोष्टी, आपल्या पतीवर बी निष्ठा आहे आणि पंढरीतल्या मालकावर बी निष्ठा आहे. आणि एवढी जिची निष्ठा आहे तिचं शरीर पाप्यानी बघावं, मूर्खानी बघावं, नालायकानी बघावं, तिच्या प्रतिष्ठेची वरात रस्त्यावर यावी. हे कसं रे देवा, कसं देवा, कसं देवा? देवा नको रे देवा, नको देवा, ह्याच्यापेक्षा मरण दिलंच तर बरं रे देवा, मरण दिलेलं बरं. काय धावा केला maharaj विटेवरच्या मालकाचा. आणि 5-7 सेकंद राहिले चोळीची गाठ सुटायची, 5-7 सेकंद राहिले. हाकेश्वरी शेवटी सांगतोय, 5-7 सेकंद चोळीची गाठ सुटायची राहिले. तेवढ्या अवकाशात आवाज दिला नाही, रडली सुद्धा नाही. जर द्रौपदी तूप वाढताना रडली असती तर हे नालायक लोक जेवले नसते. हे म्हणले असते रडत रडत आम्हाला वाढायली काय, आम्ही नाही जेवणार. रडली सुद्धा नाही. रडली नाही त्या अर्थी तिला दुःख नव्हतं का? maharaj शहाणी माणसं त्यांना म्हणतात, दुःख पचवण्याची ताकद ज्यांच्यात आहे त्यांना शहाणे म्हणतात. दुःख न पचवता आत्महत्या करते त्यांना अज्ञानी म्हणतात. दुःख पचवण्याची क्षमता असली पाहिजे. द्रौपदीनं रडली नाही, तिचं हृदय रडत होतं. आणि 2 ते 3 सेकंदात आता चोळीची गाठ सुटणार आहे. देवा देवा, जिचे पाय पाहिल्याच्या नंतर दुर्वास जेवतात रे, जिचे होता दर्शन मिळे पोट भरी अन्न, इतके जिचे पाय पवित्र आहेत देवा, तिचं शरीर किती पवित्र असेल रे देवा. नको रे, जीवन गोड जगले रे, गोड जगले, गोड जगले, गोड जगले. एक वाक्य होतं maharaj, मी काल परवा एक पद्मावतीचा प्रसंग सांगितला होता कीर्तनात. त्या पद्मावतीवर एक असा प्रसंग आला, खिलजी नावाचा व्यक्ती तिच्या शरीराला लचके तोडण्यासाठी धावत आलता. तर तिने आपल्या पतीला सांगितलं होतं, मालक सर्प माथा मनी पतिव्रतेचे स्तन विध्वंशिल्या प्राण हाताने. मालकांचं वाक्य संत शिरोमणी नामदेवरायांचं. सापाच्या डोक्यावरचा मणी मेल्याशिवाय साप घेऊ देत नाही आणि पतिव्रतेचं शरीर जिवंतपणे हरामखोराला हात लावू देत नाही. तिला पतिव्रता म्हणतात, तिची देवावरी सत्ता. द्रौपदीनं सांगितलं, देवा का रे का, या शरीरामध्ये राम असताना, या शरीरामध्ये त्राण असताना, प्राण असताना या पवित्र शरीराचे धिंगडे उडावा, याच्यापेक्षा मला मरण दिलं असतं तर किती बरं झालं असतं. एक सेकंद शिल्लक राहिलाय, तेवढ्या अवकाशात 1 नंबरची गाठ सुटणार, वरची 2 नंबरची सुटलेली होती, ती गाठ सुटल्याच्या नंतर पवित्र शरीर दिसणार होतं. आणि इतकी विकळ झाली, इतकी विकळ झाली, इतकी विकळ झाली की हृदयाला कळ लागली.
आणि सूक्ष्म छिद्र, ओठ उचलले सुद्धा नाही, तीळ जाईल असं बारीकस खिंड आहे. तेवढ्या खिंडीतून जगाच्या मालकानं रूप किती सूक्ष्म घेतलं असेल. श्वासातून आत प्रवेश केला. दोन हात नालायकाला तूप वाढण्यासाठी होतेच, डाव्या हातात बकेट होतं, उजव्या हातात वगराळ होतं. पण विटेवरच्या मालकाने श्वासात प्रवेश केला, दोन हात तयार झाले आणि दोन हातानं चोळीची गाठ मारली आणि पतिव्रतेची आबरू सांभाळली. यालाच मालक पहिल्या कडव्यात म्हणतात.
एवढा कृपाळू आहे maharaj. उत्तर भारतामध्ये एकदा संत शिरोमणी नामदेवराय माझ्या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायसोबत उत्तर भारतात यात्रेला गेले. खरं तर नामदेवरायाची इच्छा नव्हती देव सोडून जा बाजूला जायची, पंढरपूर सोडून जावा असं नामदेवरायाला वाटत नव्हतं. पण पंढरीतल्या हाकीसर शिवडी पुन्हा एक पुरावा सांगतोय, पण पंढरीतल्या मालकांनी नामदेवरायांना सांगितलं, नामदेवराय तुम्हाला नेण्यासाठी कोण आलंय, चला कोण म्हणतंय, जा ना. ज्ञानोबाराय चला म्हणतात, जा तुम्ही जा. आणि मग विटेवरच्या मालकाचं दर्शन घेतलं आणि नामदेवराय माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सोबत यात्रेकरता निघून गेले. देवाचं किती प्रेम असेल नामदेवराय माहिती. ज्या वेळेला ज्ञानोबारायांच्या सोबत नामदेवराय जात होते त्यावेळेला एक वाक्य विटेवरच्या मालकाचं, आरुष साबडे नामा माझी वेडे. ज्ञानोबाराय माझा नामदेव साबडा आहे, आरुष माझ्या नामदेवरायाला सांभाळा, बाप म्हणतोय जगाचा. आणि ज्ञानोबारायसोबत नामदेवराय यात्रेला गेले. उत्तर भारतात पोचल्याच्या नंतर एक यवनांचं राज्य होतं, एक प्रांतीय राजा होता. यवन म्हणजे मुस्लिम राज्य होतं त्याचं. मुसलमानाचा राजा आहे, पण त्याचा प्रधान हिंदूच आहे. सांगता येईल त्या प्रधानाचं नाव काय होतं? किती सप्ते झाल्यावर तुम्ही सुधारणार?
नाही. सांगता येईल त्या प्रधानाचं नाव काय होतं? किती किती कीर्तन ऐकल्या, किती भागवत ऐकल्या, किती संत चरित्र ऐकल्या, जाऊ द्या, किती महाराज मेले आहो. पहिली गोळी मला घाला. त्या प्रांतीय मुस्लिम राजाच्या प्रधानाचं नाव होतं सरपंच चारू कीर्ती. हा, त्या प्रधानाचं नाव आहे चारू कीर्ती नावाचा प्रधान. मला काही भूषण सांगायचं नाही. आणि दाभाडे गुरुजी, स्वतःची ताकद नसती बरं का महाराज. प्रसन्नपणे वाघ गुरुजी ज्या वेळेला आपल्याला श्रोते आशीर्वाद देत असतात का, त्यावेळेला आपण अभ्यास करत असतो. आपली ताकद नाही, आपली ताकद नाही.